नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. जागतिक कीर्तीचे अर्थतज्ज्ञ व माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झालं आहे. अचानक त्यांची प्रकृती बिघडल्याने दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, पण उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. डॉक्टर मनमोहन सिंह हे देशाचे चौदावे पंतप्रधान होते. मनमोहन सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पंजाबच्या गाह येथे झाला होता. त्यांनी पंजाब विद्यापीठ, केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ सारख्या नामांकित विद्यापीठामधून शिक्षण घेतलं. सन एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे पासष्ट या काळात पंजाब विद्यापीठात प्राध्यापक म्हणून काम केलं. मनमोहन सिंग एकोणीसशे एकोणसत्तर ते एकाहत्तर या काळात दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या संस्थेत आंतरराष्ट्रीय व्यापार विषयाचे प्राध्यापक होते. त्यानंतर एकोणीसशे शहात्तरमध्ये ते दिल्लीमधील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात मानद प्राध्यापक म्हणून रुजू झाले. विशेष म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, तर एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळात भारताच्या योजना आयोगाचे उपाध्यक्ष होते. तसेच एकोणीसशे नव्वद ते एक्याण्णव या काळात पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार होते. यानंतर एकोणीसशे एक्याण्णवमध्ये ते केंद्र सरकारमध्ये अर्थमंत्री होते. बावीस मे दोन हजार चारपासून सव्वीस मे दोन हजार चौदापर्यंत भारताचे पंतप्रधान होते. ते काँग्रेस पक्षाचे सदस्य असून राज्यसभेत आसामचे प्रतिनिधित्व करत होते. यापूर्वी ते इसवी सन एकोणीसशे एक्याण्णव साली पी व्ही नरसिंहराव मंत्रिमंडळात केंद्रीय अर्थमंत्री होते. त्या काळात भारताची आर्थिक क्षेत्रातील घसरण रोखण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न पुढील कित्येक पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरतील. सामान्यातील सामान्य माणसाचा विचार करून त्यांच्यापर्यंत विकासाची फळे पोहोचली पाहिजेत, हा त्यांच्या विचारांचा गाभा होता. आपल्या अर्थमंत्री व पंतप्रधान पदाच्या काळात त्यांनी हा विचार तंतोतंत पाळला होता. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनतर्फे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.